उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मतदारांचे आभार मानण्यासाठी तीन एप्रिलला यवतमाळमध्ये पोस्टल ग्राउंड येथे संध्याकाळी पाच वाजता सभेचं आयोजन. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांची माहिती. मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांची मागणी. एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनी शिवेंद्रराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बीचा दणदणाट करून गाण्याचा कार्यक्रम केल्याचा आरोप. संभाजी ब्रिगेड संघटनेकडून छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातोय. संभाजी ब्रिगेडनं धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नामकरण करावं किंवा संघटनेचं नाव बदलावं, अन्यथा राज्यभर आंदोलन करू, शिवधर्म फाउंडेशनचा इशारा. मालाड पठाणवाडी प्रकरणामध्ये पाच आरोपी अटकेत, इतर फरार. गुढीपाडव्यानिमित्त निघालेल्या कलश यात्रेवर नऊ ते दहा जणांनी केला होता हल्ला. उर्वरित फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू. राज्यात जळगाव, नाशिक जिल्ह्यातील घाट परिसर, नगर या जिल्ह्यांना उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट. ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला तीन एप्रिलपर्यंत पावसाचा येलो अलर्ट. बेळगाव शहर आणि परिसरात अवकाळी पावसानं झोडपून काढलं. अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या लोकांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी घरावरचे पत्रेही उडाले. नाशिकच्या येवल्यात अचानक अवकाळी पावसाची हजेरी. पावसामुळे नागरिकांची तारांबळ, काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, नागरिकांची तारांबळ. बीडच्या पाटोदा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता, तर शेतकऱ्यांच्या उन्हाळी भाजीपाला पिकालाही फटका बसणार. रायगडमधील दोन विरोधक सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवे खोपोलीमधल्या सावोरीतल्या एका कार्यक्रमात एकत्र, मात्र दोघांमध्ये दुरावा कायम.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.